काय नको करू, थांब तू, थांब तू, काहीच करू नको. त्याच्या डोक्याने होऊ दे, ते उकरीत ते. जा की उघड दरवाजा, जा. आवाज ये ना त्याला बाहेरून. ऐ
Babdya,
बाबड्या, बाबड्या, तिला घेत नाही मी घरात झोपाय आता. आहे का कुटाने बंद आहेत? अरे बब्या, आहे का कुटाने बंद तुझे? तर बापाने त्या दरवाजा उघडला होता का असा तुझा? अरे हा तुलाच म्हणतोय. दे आवाज दे ना, येतय. ऐ आवाज दे ना.
Babdya,
ती म्हणजे झोपच नाही याला, आणि काय करे. घेत नाही तुझ्या आईला मी घरात. आवाज दे ना त्याला. जाग येत नाही. काय नाही, तिला बाहेरच ठेवणार आज मी बाबड्या. नाही घेत तिला, जा. अयो रागवलं. आवाज दे ना त्याला फक्त बाहेरून. नाही घेत तुझ्या आईला आतमध्ये, जा. नाही घेत. ते कसं उघडते.
Babdya,
नाही घेत, जा. नाही घेत तिला आतमध्ये बाबड्या. लय लाडाचे रे, काय किती कळते त्याला बघ ना.
शनक चन भज्जन मला कंत नाना मग पामाकडे होतो चक्कनच्या भज्जीची तयारी केली हो.
बघ कसं खुश झाला आता इतकी वेळ. बाबड्या, ए हिरो, काय करत आता? हा आईची काळजी का तुला रे? बरे ए हिरो, हुशार असत खरंच ते.
झोपा आता गपचूप.
Good night.
त्याचे कुटाणेच बंद नाही. त्याला बाहेरून आणलंय, म्हणलं कुठं तिकडं बाहेर कुटाणे करून म्हणून घरात आणलंय, इथं बी तेच चालू आहे.
चला आता झोपा, बस झालं. चल ब्राउनी, जा तुझ्या जागेवर.
अरे तो तो त्यांनी दरवाजा <laughs> जोडला दरवाजा. काय करू यांचं?
हे भगवान, बारा वाजत आहे. नको नको, झोप.
काय बारा वाजले न एक वाजले न दोन वाजले तर ह्यांना काय के- घर घेणं त्यांना आहे का काही? शंभू, कोलांटी उडी मार रे एकदा. कोलांटी उडी मार ना एकदा शंभू.
झोप लाईट.
ते बघ, ते बघ, ते डेंजर पोर येत. काय कर, यांचे झोपाच नाही त्यांना अजिबात. काय बाबड्या, ए बाब्या, पाया पडतो गाड्या, झोप बाळा. कायम डोक्यात विचार येत, अजून काय करू, काय करू, काय करू, चालूच आहे. झोप आता गपचूप, चला. ए झोप की. काय शाना, काय एवढं शाना आहेस का रे? हं? असं कसं कुठं असतं काही नाल्या नाग्या.
करा लाईट घालवा.
ते पोरगी हुशार आहे माझी.